आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, अण्णांना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न.
थोडं खाली घ्या, खाली घ्या. हा नेते, आज नेमकी काय, कुठलं काय विषय आणि कशासाठी?
झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या वतीने गेली 14 वर्ष सातत्याने अण्णाभाऊंचं जन्मस्थळ वाटेगाव तालुक्यातील असलेल्या सांगलीतून ही ज्योत दर सालाबादाप्रमाणे आम्ही ही ज्योत प्रज्वलित केलेली आहे. ही प्रज्वलित झालेली क्रांती ज्योत जी आहे ती सर्व गावांना आम्ही जागृत करून अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालं पाहिजे, अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला पाहिजे या मागणीसाठी सर्व जाती धर्मातील विचारवंत, बुद्धिवंत, साहित्यिक यांच्या वतीने अण्णाभाऊंना भारतरत्न देण्याची मागणी केलेली आहे. या केंद्र सरकार आणि राज्य सरकारने आमची आता किती हेटाळणी करणार आहात? आपल्या विधानसभेमध्ये त्याचा ठराव झाला, तो केंद्र सरकारला पाठवलेला आहे. तात्काळ अण्णाभाऊंना भारतरत्न द्यावा ही मागणी आम्ही सातत्याने करत आहोत. याची दखल घ्यावी. पुरोगामी विचाराच्या या महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला नाही तर भारताची प्रतिमा मलिन होईल असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं आणि म्हणून हे आंदोलन आम्ही सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातून वाटेगावच्या जन्मस्थळातून अण्णाभाऊंच्या जन्मस्थळाच्या माती कपाळाला लावून ही ज्योत आम्ही प्रज्वलित केली. जोपर्यंत अण्णाभाऊंना भारतरत्न मिळत नाही तोपर्यंत आमची संघटना, आमची चळवळ आणि आमचे सर्व बांधव स्वस्थ बसणार नाही. या आव्हानासाठी ही आमची क्रांती ज्योत आज पुण्यात आलेली आहे आणि तिचं स्वागत या ठिकाणी जोरदार पुणेकरांनी केलेले आहे. त्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, अण्णांना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न.
जिवंत ठेवलं की अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला पाहिजे, ही अशी एक खूप मोठी मागणी या ठिकाणी केलेली आहे. मी पण या ठिकाणी पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने सचिव म्हणून दीपक कसबे आणि आमच्याबरोबर जे आहेत स्वागताध्यक्ष लक्ष्मीताई पवार, अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळाला पाहिजे ही मागणी आम्ही सातत्याने करत आलोय. आणि या निमित्ताने परत एकदा मी महाराष्ट्र शासनाला विनंती करेल की तुम्ही केंद्र शासनाकडे लवकरात लवकर शिफारस करून अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न दिला पाहिजे. आणि ही मी याच्या आधी म्हणलोय, आताही म्हणतो, ही फक्त एका समाजाची मागणी नसून ही तर सर्व समाजाची साहित्य क्षेत्रामधील सर्व ज्येष्ठांची मागणी आहे. आणि बऱ्याच वर्षापासून ही मागणी आम्ही सातत्याने करत आलोय. आमच्या काही मातंग बांधव यासाठी पदयात्रा सध्या इथून या ठिकाणी पुण्यातून मुंबईपर्यंत चालत गेलेले आहेत. तरी याच्यामध्ये अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न दिला पाहिजे ही आमच्या सर्व मातंग बांधवांची आणि पूर्ण देशाची मागणी आहे. लवकरात लवकर केंद्र शासनाने याच्यावरती विचार करून भारतरत्न अण्णाभाऊ साठेंना दिला पाहिजे.